नमस्कार सर, अ, विद्यार्थ्यांच्या विविध मागण्यासाठी आपण अ, मुंबईला मोर्चा काढतायत असं समजतंय, तर नक्की कशा पद्धतीने नियोजन असणार आहे आपलं?
अ, नमस्कार, मी ओळख करून देतो माझ्या सर्वात पहिल्यांदा. अ, मी Balkrishna Gaware, S F I Pune जिल्ह्याचा उपाध्यक्ष म्हणून काम करतोय. अ, येत्या अठ्ठावीस तारखेला अ, किल्ले शिवनेरी ते अ, वर्षा बंगला असा पायी लॉंग मार्च एस एफ आयच्या वतीनं आयोजित केलेलं आहे. अ, त्याचं कारण म्हणजे अ, गेले वर्षभर जे काही अ, जुन्नर मुलींच्या वसतिगृहाचा अ, प्रश्न प्रलंबित आहे, त्या वसतिगृहाच्या प्रश्नासंदर्भात वारंवार अ, आंदोलने, मोर्चा करून सुद्धा यावरती अ, आदिवासी मंत्री असेल, प्रशासन असेल, इथलं प्रकल्प अधिकारी अ, असेल असेल अ, हे अतिशय निगरगट्ट झालेले. त्यांना कोणत्याही अ, प्रकारची मुलींची काळजी राहिली नाही. अ, जवळपास आम्ही तीन आंदोलनं केली. अ, जवळपास अ, त्याच्यामध्ये उपोषणसुद्धा क- क- केलं होतं. अ, त्याच्यानंतरनं सात दिवस अ, उपाशी राहून त्यांनी आप- फक्त आम्हाला आश्वासनं दिली. आश्वासनांनीच अ, आतापर्यंत ते देत देत आलेले आहेत. परंतु आत्ता आम्ही ज्यावेळेस अ, पायी लॉंग मार्चचा अ, काढण्याची हाक दिली, त्यावेळेस सतरा तारखेला आदिवासी विकास मंत्र्यांच्या अ, अ, कॅबिनेट आदिवासी अ, मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली अ, एक म, बैठक आयोजित केली. त्यामध्ये एस एफ आयचं शिष्टमंडळ अ, याच्यामध्ये होतं आणि त्या शिष्टमंडळामध्ये त्यांनी आदेश अ, दिले की ज्या मुलींना वसतिगृहामध्ये ॲडमिशन राहिलेलं आहे अ, त्यांना तुम्ही सरसकट ॲडमिशन द्या. आहेत प्रदीप देसाई अ, यांना त्यांना या यांना ते आदेश देण्यात आले. परंतु अ, प्रकल्प अधिकाऱ्यांची तशी मानसिकता अजिबात दिसत नाही. वारंवार काही ना काहीतरी त्या तांत्रिक अडचणी काढून अ, मुलींचे जे काही ॲडमिशन आहे ते टाळाटाळ करतायत. ह्याच अ, अनुषंगाने आमच्याकडे शेवटचा पर्याय अ, उरत अ, शेवटचा पर्याय म्हणून आम्ही अ, किल्ले शिवनेरी ते अ, वर्षा बंगला असं लॉंग मार्च अ, काढण्याचं अ, ठरवलं आहे.
मध्यंतरीच्या काळामध्ये आदिवासी मंत्री आपल्या तालुक्यामध्ये आले होते, तेव्हा आपण निवेदन वगैरे दिलं होतं का काही? किंवा चर्चा वगैरे झाली होती का आदिवासी मंत्र्यांसोबत काही?
हो, त्याच्या संदर्भात S S F I शिष्टमंडळ सुद्धा त्यावेळेस सुद्धा भेटलं होतं. वर्सुबाईचं त्यावेळेस अ, अ, कळश प्रस्थापन अ, दिवस होता, त्यावेळेस अ, आदिवासी मंत्री आला होता. तर त्याच्यामध्ये एस एफ I शिष्टमंडळाने त्यांना अ, याची अ, जाणीव करून दिली होती, ह्या विषयाची अ, प पुनर् अ, हे करून दिलं होतं, लक्षात आणून दिलं होतं. तरीसुद्धा त्यांनी त्याच्याकडं अ, असं जाणीवपूर्वक अ, लक्ष दिलेलं नाही. तर ह्याच याच्या अ, संदर्भामध्ये अ, पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसहित पालकांसहित एस एफ I रस्त्यावरती उतरण्याची अ, हाक देते ते अठ्ठावीस तारखेपासून.
नमस्कार, मी संस्कृती गोडे, एस एफ I Pune जिल्हा समिती अ, ची अध्यक्षा.
मी आज अठ्ठावीस तारखेला होणाऱ्या लाँग मार्च संदर्भात सर्व अ, ज्या एकशे सत्तर मुलींचे ॲडमिशन बाकी आहे त्या सर्व मुलींना आवाहन करू इच्छिते की त्या सर्व मुलींनी आपल्या पालकांसमवेत तसेच अ, बाकीचे जे अ, जनता आहे, अ, अ, बाकीच्या ज्या संघटना आहेत अ, त्या सर्वांना मी विनंती करू इच्छिते की त्यांनी अठ्ठावीस तारखेला या एकशे सत्तर मुलींना ॲडमिशन मिळावे यासाठी अ, शिवनेरीच्या पायथ्याशी यावे व तिथून आम- अ, आमच्यासोबत सहभागी होऊन आम्हाला पाठिंबा द्यावा. अ, आम्ही ह्या एकशे सत्तर मुलींसाठी लढत आहोत, तर अ, आमच्यासोबत त्या मुलींना अ, न्याय मिळवून द्यावा, त्यांना हक्काचे त्यांचे हॉस्टेल अ, मिळावे यासाठी आमच्यासोबत अ, अ, लाँग मार्चमध्ये सहभागी व्हावे.